जत जिल्हा सांगली येथील जत पंचायत समितीच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा अनागोंदी कारभार अखेर प्रभारी केंद्रप्रमुखाचा अतिरिक्त पदाचा कार्यभार केला रद्द. जत येथील सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांच्या पाठपुराव्याला आले यश. नियमित केंद्रप्रमुखाकडे प्रशासकीय कारणास्तव व सोयीसाठी मुख्याध्यापक, विषय शिक्षक यांच्याकडे देण्यात आलेला केंद्रप्रमुखाचा पदाचा अतिरिक्त कार्यभार तात्काळ रद्द करण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या लेखी आदेशानंतर तब्बल अठ्ठेचाळीस दिवसांनी रद्द करण्याचे काम जत पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी व विस्तार अधिकारी यांनी केले आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी तात्काळ अतिरिक्त कार्यभार रद्द करण्याचे आदेश देऊनही जत पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी फक्त कागदोपत्री घोडे नाचवले, पण प्रत्यक्षात आदेश रद्द केला नव्हता. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर कोणतीही कारवाई झाली नसल्याने युवा नेते विक्रम ढोणे यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांना जिल्हा परिषदेत जाऊन कार्यवाही करण्याचे निवेदन दिले होते. त्यानंतरही कारवाई केली नव्हती. तेव्हा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे जत पंचायत समितीच्या आढावा बैठकीसाठी आल्यानंतर ही बाब त्यांच्या निदर्शनास त्यांनी निवेदनाद्वारे आणून दिल्यानंतर कागदोपत्री रद्दचे आदेश तयार करण्यात आले, पण प्रत्यक्षात आदेश दिले नव्हते. त्यामुळे युवा नेते विक्रम ढोणे यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेत तेरा जानेवारी रोजी तब्बल अठ्ठेचाळीस दिवसांनी अतिरिक्त कार्यभार रद्दचा आदेश संबंधितांनी देण्यास जत शिक्षण विभागाला भाग पाडले. शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचा आदेश पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जत पंचायत समिती टिप्पणी एकोणतीस नोव्हेंबर आदेश तयार एकोणतीस नोव्हेंबर जावक रजिस्टर नोंद वीस डिसेंबर आणि प्रत्यक्षात आदेश शिक्षका शिक्षकांच्या हातात तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठेचाळीस दिवसानंतर मिळाले. जत शिक्षण विभागाच्या गतिमान कारभाराची चौक सखोल चौकशी करा अशी मागणी विक्रम ढोणे यांनी केली आहे. प्राथमिक शिक्षकांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सुरू असल्याने शिक्षकांच्या प्रशासकीय कामकाजाची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत असून तक्रारही करता येत नाही, कारण जत पंचायत समितीमधील शिक्षण विस्तार अधिकारी आणि गट शिक्षणाधिकाऱ्याच्या हाताखाली प्राथमिक शिक्षकांना काम करावे लागते. त्यामुळे अनेक शिक्षक सध्या भीतीच्या वातावरणाखाली आहेत. जत पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे यांचा कारभार सध्या जत पंचायत समितीमधील एका विस्तार अधिकाऱ्याच्या इशाऱ्यावरती चालतो अशी दबक्या आवाजात चर्चा सर्वत्र सुरू असून याची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दखल घेण्याची मागणी यावेळी अनेक शिक्षकांनी केली आहे. द दोन ते सहा महिन्यापूर्वी अशाच पद्धतीने जत तालुक्यामध्ये ज्या बदल्या झाल्या होत्या त्या बदल्यामध्ये सुद्धा हे शिक्षण विस्तार अधिकारी या ठिकाणी वादग्रस्त ठरले होते. मात्र त्यांना कोणाचे अभय आहे याची चौकशी करावी अशी जोरदार मागणी जत तालुक्यातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.